कोल्हापूर म्हटलं की आठवतं कोल्हापूरचा प्रसिद्ध तांबडा पांढरा रस्सा. हा रस्सा चिकन आणि मटण दोन्हीचा पण बनवला जातो. चवीमध्ये थोडासा फरक असतो. तांबडा रस्सा हा चवीला तिखट असतो आणि पांढरा रस्सा थोडासा कमी तिखट असतो. तर आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहूयात. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण चिकनचं तांबडा आणि पांढरा रस्सा बनवते. त्यासाठी इथे चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याच्यात मीठ घातलं आहे आणि हळद घातली आहे. हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. नंतर याच्यात धणा पावडरसुद्धा घातली आहे. तांबडा रस्सा बनवण्यासाठी वेगळं चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि पांढऱ्या रश्श्यासाठी बिना हळदीचं चिकन शिजवून घ्यायचं आहे. याच्यात थोडीशी आलं लसूण पेस्टसुद्धा टाकली आहे आणि सर्व मिक्स करून घेतलं आहे. चिकन पातेल्यामध्ये शिजवण्यासाठी इथे पातेल्यामध्ये तेल घातलं आहे. इथे मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे. कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे, जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. थोडासा सॉफ्ट झाला की लगेच याच्यात मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. छान एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि पातेल्यावरती ताट ठेवून त्याच्यात पाणी घालायचं आहे. छान पाच मिनिटे याला वाफ काढून घ्यायची आहे आणि ताटातील पाणी गरम झाल्यानंतर पातेल्यामध्ये टाकायचं आहे. असं करत थोडं थोडं गरम पाणी या चिकनमध्ये घालून आपल्याला चिकन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. हे चिकन तांबडा रस्सा बनवण्यासाठी मी शिजवून घेत आहे आणि पांढरा रस्सा बनवण्यासाठी हळद न वापरता वेगळं चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे चिकन शिजत आहे तोपर्यंत पांढऱ्या रश्श्यासाठी मी इथे वेगळं चिकन घेतलं आहे. त्याला मी मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावली आहे आणि सेम तशाच पद्धतीने कुकरमध्ये कांदा परतला की चिकन घातलं आहे आणि ते सुद्धा चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे तांबड्या रश्श्यासाठी चिकन शिजलं आहे. याच्यातील रस्सा आणि चिकन आपण सेपरेट करून घेऊया. हा पिवळा रस्सा आहे तो तांबड्या रश्श्यासाठी वेगळा काढून घेतला आहे आणि इकडं आपलं कुकरमध्ये पांढऱ्यासाठी जे चिकन लावलं होतं ते सुद्धा शिजवून घेतलं आहे. त्याचासुद्धा रस्सा वेगळा केला आहे, त्याच्यात हळद घातली नाही. आता इथे तांबड्या रस्स्यासाठी काही खडे मसाले घेतले आहेत. पूर्ण खडे मसाल्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. याच्यामध्ये खसखस, तीळ, धने, जिरे, चक्रीफूल, विलायची, दालचिनी, नंतर सुकं खोबरं आणि कांदा घेतला आहे. पूर्ण साहित्याची लिस्ट तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा, प्रमाणासहित दिला आहे. आता हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कढईमध्ये जिरे, धने, विलायची, चक्रीफूल आणि दालचिनी भाजून घेत आहे. लगेच याच्यात खसखस आणि तीळ घातले तर ते करपतात. थोडंसं भाजल्यानंतर शेवटी खसखस आणि तीळ घालायचं आहे. हे सुद्धा दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. तीळ तडतडायला लागले की लगेच आपल्याला हे प्लेटमध्ये काढून मसाले थंड करून घ्यायचे आहेत. नंतर कढईमध्ये आता थोडंसं सुकं खोबरं घातलं आहे. हे सुद्धा तेल न वापरता असंच लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं लालसर झाल्यानंतर प्लेटमध्ये थंड करायला काढून घ्यायचं आहे. हा जो मसाला वाटण आपण बनवत आहोत ते सुकं चिकन आणि तांबड्या रस्स्यासाठी बनवत आहोत. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि तीन मीडियम साईजचे कांदे घातले आहेत उभे कट करून. कांदे छान परतवून घ्यायचे आहेत. नंतर इथे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घातलं आहे. दोन पिकलेले टोमॅटो रफली चॉप करून घातले आहेत. हिरवी मिरची एक घातली आहे. हे सर्व दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे आणि हे सर्व भाजलेले मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत व नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं कमीत कमी पाणी वापरता येईल तेवढं कमी पाणी वापरून आपल्याला बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला खडे मसाले आणि मी खोबरं बारीक करून घेत आहे. नंतर याच्यात भाजलेलं कांदा, टोमॅटो, आलं लसूण घालून पाणी घालून छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आले लसूण घातल्यानंतर पाणी घातलं आहे आणि इथे मी पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता कढईमध्ये तेल घातलं आहे भरपूर, दोन तीन चमचे दोन तीन पळी तेल घातलं आहे. तमालपत्र घातलं आहे. तमालपत्र तुम्ही वाटण बनवताना मिक्सरमध्ये फिरवलं तरी देखील चालेल. नंतर बनवलेली पेस्ट कढईमध्ये घातली आहे आणि याला छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे घरगुती काळा मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि कोल्हापुरी चिकन मसाला घातला आहे.
छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही पेस्ट आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. नंतर पलीकडं गॅसवर मी जो पिवळा अळणी रस्सा आहे तो सुद्धा मी गरम करायला ठेवला आहे. तर मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता याच्यातील अर्धा मसाला आपल्याला पिवळ्या रस्स्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे इथं आपण तांबडा रस्सा बनवत आहोत. वाटण छान तेलामध्ये परतलं आहे, ते लगेच या पिवळ्या रश्श्यामध्ये घालायचं आहे आणि याला छान मिसळून घ्यायचं आहे. याला छान आता एक उकळी येऊ द्यायची आहे. जर वाटण तुम्हाला कमी वाटत असेल रश्श्यामध्ये तर आणखी थोडंसं ॲड करू शकता. आणि इथे रश्श्याला छान उकळी आली आहे. इथे आपला झणझणीत असा कोल्हापुरी तांबडा रस्सा बनवून तयार आहे. वरून बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण सुक्कं चिकन बनवायला घेऊया. सुक्कं चिकन बनवण्यासाठी कढईमध्ये जो अर्धा मसाला राहिला होता तो वापरायचा आहे आणि तांबड्या रश्श्याला बघू श-, बघू शकता किती छान कट आला आहे. आता हे आपण साईडला ठेवून जो कढईमध्ये वाटण शिल्लक आहे त्याच्यातच सुक्कं चिकन बनवणार आहोत. तर बनवलेला तांबडा रस्सा याच्यात आपल्याला थोडासा घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता शिजवलेलं चिकन याच्यामध्ये घालायचं आहे. शिजवलेल्या चिकनमध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे तुम्ही अंदाजानुसार टेस्ट करून, अ, सुक्कं चिकनसाठी आणि तांबड्या रस्स्यासाठी सुद्धा मीठ कमी जास्त घालू शकता. तर आणखी मी थोडासा रस्सा याच्यात ॲड करत आहे आणि चिकन ऑलरेडी शिजलं आहे, फक्त याला दोन मिनिटे छान मिक्स करून एक वाफ काढायची आहे. तर इथे आपलं सुक्कं चिकनसुद्धा बनवून तयार आहे. सुक्कं चिकन आणि तांबड्या रस्स्यासाठी एकच वाटण बनवलं होतं. आता आपण पांढऱ्या रस्स्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी नारळाची वर, वरची साल काढून घेतली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळ घातला आहे. पाणी घालून मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. नारळाचं दूध काढण्यासाठी इथे बाउलमध्ये एक स्वच्छ रुमाल घातला आहे आणि बनवलेली नारळाची पेस्ट याच्यात ओतायची आहे आणि हे नारळाचं दूध आपल्याला व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठा नारळ पूर्णपणे वापरला आहे. तर साधारण एवढं बाउल भरून हे दूध आपलं बनवून तयार आहे. आता आपण मसाला बनवायला घेऊया. तर त्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस घेतली आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तडतडायला लागलं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
नंतर आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालणार आहोत आणि तेलामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा उभा असा कट करून घेतला आहे, तो परतवून घ्यायचा आहे. हे वाटण जास्त लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं नाही, थोडंसं सॉफ्ट झालं की काढून घ्यायचं आहे. आता इथे मी आठ नऊ काजू घेतले आहेत. नंतर आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घातलं आहे. एक दोन मिनिटे हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये थंड करायला काढून घ्यायचं आहे. सर्व मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहेत आणि थोडंसं पाणी घालून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे पांढऱ्या रस्स्यासाठी आपलं वाटण बनवून तयार आहे. आता पातेल्यामध्ये तेल गरम करायचं आहे. पांढऱ्या रस्स्याची फोडणी तुम्ही तुपातही देऊ शकता, पण इथे मी तेल वापरलं आहे. याच्यात तमालपत्र घातलं आहे, दोन लवंग, दोन चक्रीफूल घातले आहे, एक इंच दालचिनी घातली आहे, तीन चार मिरी घातली आहे, एक हिरवी विलायची घातली आहे. तुमच्याकडे मोठी विलायची असेल तर ती सुद्धा घालू शकता. आता बनवलेली पेस्ट आपल्याला पातेल्यामध्ये घालायची आहे. पेस्ट छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पांढऱ्या रस्स्यासाठी जे वाटण असतं ते जास्त वेळ परतवत बसायची गरज नाही, थोडंसं पाण्याचा अंश कमी झाला तरी चालते. आता आपण याच्यामध्ये चिकनचं जे पाणी आहे ते घालणार आहोत. पांढऱ्या रस्स्यासाठी वेगळं चिकन शिजवलं होतं, त्याच्यामध्ये हळद वापरत नाही. हळद वापरली तर चिकनला तेवढासा पांढरा कलर येत नाही, म्हणूनच सेपरेट हळद न वापरता चिकन शिजवायचं आहे. एवढंच कारण आहे वेगवेगळं शिजवण्याचं. आता चिकनचं पाणी घातलं आहे, एकदा छान ढवळून घेतलं आहे. आता याच्यात लगेचच आपण बनवलेलं नारळाचं दूध घालायचं आहे आणि चवीनुसार थोडंफार मीठ घालायचं आहे, कारण चिकन शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं. आणि याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. जास्त खळखळ हा रस्सा उकळायचा नाही, नाहीतर रस्सा फाटू शकतो. थोडंसं गरम झा झालं आणि उकळायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपला पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि सुक्कं चिकन बनवून तयार झालं आहे. तर अस्सल कोल्हापुरी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तांबडा पांढरा आणि सुक्कं चिकन कसं बनवायचं ते दाखवलं आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.